नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी भाग्यश्री प्रधान आणि तुम्ही पाहत आहात Marathi G K answer and question. विद्यार्थी मित्रांनो, आपण तलाठी भरतीवरती सराव टेस्ट सिरीज चालू केली आहेत. किमान पन्नास टेस्ट सिरीज तुम्हाला मी या चॅनलच्या माध्यमातून देणार आहेत, जेणेकरून जनरल नॉलेजचे संपूर्ण प्रश्न आणि उत्तरं तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दिले जाणार आहेत. फक्त डेली टेस्ट सिरीज आपली पाहत चला, कारण या टेस्ट सिरीजमध्ये, या सराव प्रश्नामध्ये तुम्हाला संपूर्ण जनरल नॉलेजचे प्रश्न आणि उत्तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून देत आहेत. कारण तलाठी भरतीला या व्हिडिओच्या माध्यमातून जे प्रश्न आणि उत्तर मी तुम्हाला देत आहेत तेच तलाठी भरतीच्या जनरल नॉलेजमध्ये असणार आहेत, एवढे शंभर टक्के गॅरंटी देते. चला तर सुरुवात करूया. न्यूरॉन या डॅश डॅशच्या पेशी असतात. तर ऑप्शन क्रमांक याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, चेता. न्यूरॉन या चेताच्या पेशी असतात. पुढचा प्रश्न आहे, शेव म्हणजे खाण्याचा पदार्थ. शेव शब्दाचा दुसरा अर्थ खालीलपैकी कोणता आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे साडीचा पदर. शेव या पदा शब्दाला दुसरा शब्द कोणता आहे? तर साडीचा पदर. पुढचा प्रश्न आहे, आर टी आय माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाचच्या कोणाला कोणत्या विभागाअंतर्गत एखादी व्यक्ती सार्वजनिक प्राधिकरण प्राधिकरणाकडून माहिती मिळवण्यासाठी अर्ज करू शकते? तर अधिनियम माहिती अधिकार अधिनियम सहामध्ये विभाग अंतर्गत एखादी व्यक्ती सार्वजनिक प्राधिकरणाकडून माहिती मिळवण्याचा अर्ज करू शकते. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या मराठा साम राज्याच्या दरबारातील कवीने शिवभारत या वीस विरसपूर्ण महाकाव्याची रचना केली होती? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, छत्रपती शिवाजी महाराज या मराठा राज्याच्या दरबारातील कवीने शिवभारत या वीरस पूर्ण महाकाव्याची रचना केली होती. पुढचा प्रश्न आहे, सुरीमध्ये धारदार कर्तन कडा असते कारण ते स्पर्श क्षेत्र कमी करते आणि प्रयुक्त होणारा दाब वाढवतो. याचं उत्तर काय आहे मग? ऑप्शन क्रमांक ए, ते स्पर्श क्षेत्र कमी करते आणि प्रयुक्त होणारा दाब वाढवते. पुढचा प्रश्न आहे, मंत्रिपरिषदेमध्ये पंतप्रधानासह मंत्र्यांची एकूण संख्या ही लोकसभेच्या एकूण सदस्य संख्येची टक्केपेक्षा जास्त असू नयेत. म्हणजे याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, पंधरा टक्केपेक्षा मंत्रिपरिषदेमध्ये पंतप्रधानांसह मंत्र्यांची एकूण संख्या ही लोकसभेच्या एकूण सदस्य संख्येपेक्षा जास्त असू नये, म्हणजे पंधरा टक्केपेक्षा जास्त असायला पाहिजे नको. पुढचा प्रश्न आहे, विनू मनकड चषक डॅश डॅशसाठी क्रीडा कार्यक्रम आहे. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, विनू मनकड चषक क्रिकेटसाठी क्रीडा कार्यक्रम आहेत. पुढचा प्रश्न आहे, उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची नियुक्ती कोण करते? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, राष्ट्रपती हे उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची नियुक्ती करत असते. पुढचा प्रश्न आहे, कोणता मुस्लिम सण हजच्या पवित्र कालावधीच्या सुरुवातीला चिन्हांकित करतो? तर याचं बरोबर उत्तर आहे ईद उल जुहा हा मुस्लिम सण हजच्या पवित्र कालावधीच्या सुरुवातीला चिन्हांकित करतो. पुढचा प्रश्न आहे, डांबराच्या गोळ्याचा आकार काही दिवसांनी कमी होतो कारण तो? याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, संप्लवन होतो. डांबराच्या गोळ्याचा आकार काही दिवसांनी काय होतो? तर संप्लवन होत असतो. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना जास्तीत जास्त शेअर करत चला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुढचा प्रश्न आहे, उस्मानाबाद येथील नळदुर्गा किल्ल्या किल्ल्याचा पृष्ठभाग डॅश डॅश प्रकारच्या खडकाने परिशे परिवेष्टित आहे. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, बेसाल्ट प्रकारच्या खडकाने परिवेष्टित आहे उस्मानाबादमधील नळदुर्गा किल्ल्याचा पृष्ठभाग. पुढचा प्रश्न आहे, इंद्रधनुष्याची निर्मिती प्रकाश किरणांच्या आणि जलविद्युतच्या कोणत्या पारंपरिक क्रियेमुळे होते? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, वरील सर्व, म्हणजे अंतर्गत परावर्तनामुळे, अपवर्तनामुळे आणि अपस्करणामुळे इंद्रधनुष्याची निर्मिती प्रकाश किरणांच्या आणि जलविद्युतच्या पारस्परिक क्रियेमुळे होत असते. पुढचा प्रश्न आहे, स्वराज्य पार्टीच्या स्थापनेमध्ये खालीलपैकी कोणाचा सहभाग होतो? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, बी आणि सी दोन्ही, म्हणजे सी आर दास आणि मोतीलाल नेहरू यांच्या स्थापनेमध्ये सहभाग होता. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणी महात्मा गांधीजींनी राष्ट्रपती म्हणून सर्वप्रथम संबोधले होते? तर याचं बरोबर उत्तर आहे सुभाषचंद्र बोस यांना महात्मा गांधीजींनी राष्ट्रपती म्हणून सर्वप्रथम संबोधले होते. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या राज्याने नुकतेच देशभरात सर्वप्रथम राज्य फुलपाखरू सुरू घोषित केले आहे? तर महाराष्ट्र या राज्याने नुकतेच देशभरात सर्वप्रथम फुलपा राज्य फुलपाखरू घोषित केले आहेत. पुढचा प्रश्न आहे, भारत नौजवान सभा या संस्थेचे संस्थापक कोण होते? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, भगतसिंह हे भारत नौजवान सभा या संस्थेचे संस्थापक होते. पुढचा प्रश्न आहे, तृतीय रत्न हे नाटक कोणी लिहिले? तर महात्मा फुले यांनी तृतीय हे नाटक लिहिले होते.
पुढचा प्रश्न आहे, भावार्थ दीपिका हे भगवद्गीतेवरील सुप्रसिद्ध भाष्य लिहिणारे लेखक कोण होते? तर संत ज्ञानेश्वर. याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, संत ज्ञानेश्वर हे भावार्थ दीपिका भगवद्गीतेवरील सुप्रसिद्ध भाष्य लिहिणारे लेखक होते. पुढचा प्रश्न आहे, डॅश डॅश हा दिवस मराठवाडा मुक्ती संग्राम दिवस म्हणून दरवर्षी साजरा केला जातो. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, सतरा सप्टेंबर रोजी हा दिवस सतरा सप्टेंबर हा दिवस मराठवाडा मुक्ती संग्राम दिवस म्हणून साजरा केला जातो. पुढचा आणि शेवटचा प्रश्न आहे, Indian Institute of Sugarcane Research कोठे आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, लखनौ या ठिकाणी Indian Institute of Sugarcane Research आहेत. मित्रांनो, हे होते तलाठी भरतीवरती आधारित सराव टेस्ट टेस्ट जनरल नॉलेजचे प्रश्न आणि उत्तरं. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. इथेच थांबूया. धन्यवाद.